आणि एवढा किचन पसारा करून ठेवलाय, मॅग्या काढलाय, कॅडबऱ्या काढलाय आणि कुठं पळालाय बरं हा साई? किती भांडे कसे बाई हसायला अगं साई, ए साई, सावड्या, हे कोण आहे बाबू? कोण आहे? अरे ते इकडे फटाकडे, साईचे ते फटाकडे.
माझे.
हे कुठे चाललंय फटाकडे घेऊन? बायक उलटच ते, बापरे.
मी वाजवणार.
काय
मी वाजवत.
तू वाजव, पण तू कुठून आला? ते दिसतंय बाय कसं एवढं एवढं चिक बाई. दे इकडे साईचे फटाकडे. बाई जाग बोलत नाही ते जास्त असं. त्याचे हात पाय कसे बाई गं. हे कुठं चाललंय गच्चीवर? कशाला चाललंय? पण आपण त्याच्या माग माग जाऊ हळूहळू पाहत बरं का. आता कुठं चाललंय पाहू आता. ही बाई काय करतंय इथं? तोंड बाई त्याचं कसं आहे? हे बाई गं. हे काय रे? ही भूताड मग साईचे फटाकडे कशाला घेतले? हे दे इकडे साईचे फटाकडे बाई. ए दे इकडे पिशवी. सगळी वसले त्यांनी खाल्ली आता. बाई फोडीत का काय आता ही? सोड साईचे फटाकडे. हे फटाकडे खातय ते. असं काय गच्चा ची. सोड ना साईचे फटाकडे. ही मा माग पळत येईल नाही ते असं आहे. काय आहे गड्या, कापूस काला घेतलाय? ही ती पाय कसं आहे. चला बघ पळून, नाही तर माझ्या मागच येईल ते. बापरे, ही येऊ राहिले मला धरायला.